आज युवा लायन्स सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या पोतराज आंदोलनातून आम्ही निवेदन सादर केलं आहे. निवेदनाचा असा हे आहे की हे जे महाराष्ट्र आहे आणि हा अमरावती जिल्हा, या अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचा आणि शेतमालाचा एवढा भयंकर तिथं नासधूस झाली आहे या पावसामुळे. गेल्या एप्रिल महिन्यापासून पाऊस धोधो पडत आहे आणि जे सरकारनं जे मदत जाहीर करायला पाहिजे, अतिशय तुटपुंजी मदत म्हणजे 2200 कोटीची. मला सांगा, कुंभमेळ्याला 14,000 कोटी रुपये तुम्ही देता आणि शेतकऱ्यांना 2200 कोटीची तुम्ही मदत जाहीर केली. अतिशय थट्टेचा हा विषय आहे आणि सरकार या शेतकऱ्याची थट्टा करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र म्हणतो आणि छत्रपतींच्या नावावर तुमचं सरकार आलेलं आहे आणि या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या करत आहे. तुम्ही या पंजाब राज्यापासून थोडासा आदर्श घ्यायला पाहिजे आणि तशीच त्या ठिकाणी जे 50,000 हेक्टरी जे मदत त्या सरकारनं तिथं जाहीर केलेली आहे, तशीच भरीव आणि वाढीव मदत या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये या शासनाने करायला पाहिजे.
आपले पंचनामे पण झालेले आहेत आणि 23 सप्टेंबर रोजी साधारणतः 108 कोटी रुपये आपले पंचनामे पण झालेले आहेत आणि 23 सप्टेंबर रोजी साधारणतः 108 कोटी रुपये अमरावती जिल्ह्यासाठी शासनाने मंजूर केले. त्याच्यामध्ये जवळपास.
मला पाणी टाकता म्हणजे तू. हो ढोके साहेब.